फायनली भेटलो. अगं बाई, असं म्हणू शकतो की आज मला सुश्रुतकडनंच मोटिवेशन मिळालं. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? बरे आहात ना? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली व्लॉग उद्या स्टार्ट करायचा आहे, पण मी आजच करते. आता वाजलेले आहेत रात्रीचे 9, I think 9:30 वाजलेले आहेत आणि आमचं आजचं ऑलरेडी सगळं आवरून झालेलं आहे, जेवणं वगैरे सगळं झालेलं आहे. आज लवकर आवरलं आणि त्याचं रिझन म्हणजे की आज सुश्रुतला आणायला जायचं आहे. तर आम्ही सगळेच जण खूप जास्त एक्सायटेड आहोत सुश्रुतला परत घेऊन येण्यासाठी. सो तो मध्यंतरी न्यू जर्सीला गेला होता गेले 3 आठवड्यांपूर्वी म्हणू शकतो. तर न्यू जर्सीला गेला होता, तिथे माझी लहान बहीण राहते सानिका. तर जे कोणी नवीन व्लॉग्स आपले बघतायत तर त्यांच्यासाठी म्हणून इन्फॉर्मेशन दिली. पण तिच्याकडे तो गेला होता राहण्यासाठी थोड्या दिवसांसाठी आणि आता परत येतोय. सो सियाना शौर्य त्याला खूप जास्त मिस करत होते आणि फायनली तो आता परत येतोय. तर एअरपोर्टला चाललोय, तर म्हणलं व्लॉग तो बनताय, म्हणूनच उद्याचा जो व्लॉग आहे तो मी आजच स्टार्ट करते. जेवढं जमेल तेवढं आज फिल्मिंग करेन आणि मग उद्या सकाळी मी कंटिन्यू करेन. तर ऑलरेडी सियाना शौर्य, मी लाईट बंद करायची विसरले. तर ऑलरेडी सियाना शौर्य, अरे बापरे, फुल अंधार झाला. सियाना शौर्य ऑलरेडी इथे बसलेत गराजमध्ये. गराजमध्ये बसलेत म्हणजे चेतन, सियाना, शौर्य सगळेजण गराजमध्येच आहेत. आणि मी माझ्याकडे काम असतं कायम लाईट वगैरे बंद करण्याचं, तर ते करते आहे. आणि चेतनचं काहीतरी बाहेर काम चालू आहे. तर चला आता आम्ही आवरतो. सियाना शौर्यला मी बसवते आता गाडीमध्ये आणि आम्ही निघतो.
I was just telling Shaurya if he's scared of that red light that's blinking in the BMW, there's nothing to be afraid of. That's just part of the car.
या, पण आपण कुणाला आणायला चाललोय?
Shushu Mama.
आणि who is excited?
Me.
<laughs>
I like to join Shushu Mama, so I love him all good.
Oh.
So
Yeah, we are so excited. Woohoo!
what are you?
मागे तुम्हाला थोडासा आवाज येत असेल तर ते आता वॉशर नंतर ड्रायर लावलेला आहे. तर जनरली आम्ही काय करतो, हे वॉशर ड्रायर असतात ना ते रात्री लावतो, कारण की त्याच्याने इथे लाईट बिल कमी येतं. सो ऍक्टिव्ह आवर्स आणि नॉर्मल आवर्स असे दोन असतात. तर ऍक्टिव्ह आवरमध्ये जर का तुम्ही मशीन वगैरे सगळं चालवलं तर बिल थोडंसं जास्त येतं आणि जर नॉर्मल जे आवर्स असतात तेव्हा तुम्ही चालवलं तर बिल थोडं कमी येतं. आता आपल्याला कसं आहे की आपलं सोलार आहे, सो बिलाचा एवढा फरक पडत नाही, कारण की सोलार एनर्जी असल्यामुळं थोडंसं ते कॉम्पन्सेट होतं. पण तरी सुद्धा आमचा प्रयत्न असतो की जेव्हा सगळेजण इलेक्ट्रिसिटी वापरतात तेव्हा नको वापरायला. जे नॉर्मल आवर्स आहेत तर त्या टायमाला जास्त करून मशीन वगैरे चालवावे, किंवा मग दुपारची जी वेळ असते जेव्हा सगळेजण ऑफिसला वगैरे गेलेले असतात त्यावेळेस मग चालवायचं मशीन. तर म्हणून तुम्हाला त्याचा आवाज येत असेल. चेतनचं काय चाललं? चेतन चला ना.
चला, पाणी ठेवत होतो गाडीमध्ये.
चेतनचं काहीतरी हा पाण्याच्या बाटल्या वगैरे ठेवतात. सुश्रुत प्रवासातून आला तर त्याला देता येईल, आणि तसंही आमच्या गाडीमध्ये कायम असतातच बाटल्या.
हो, लास्ट टाइम संपल्या होत्या म्हणून रिफिल केलं काइंड ऑफ फ्लाईटमध्ये.
या मग काय, partner is coming back.
Yes.
Don't cry.
So Chetan भाऊ माझा येणार आहे, पण Partner ह्यांचाच येणार आहे, कारण की हे दोघं मिळून खूप जास्त एन्जॉय करतात.
Monkey, don't cry. Don't cry, monkey.
चलायचं का? ह्यांना बसवायचं का? चला ना.
हा, चला.
तर आमच्याकडे आता जरासं आम्ही निवांत निवांत करतोय.
I need water.
त्याचं कारण म्हणजे की वेळ आहे आमच्याकडे थोडा, फ्लाईट नंतर लँड होणार आहे रात्री, सो म्हणून मग जरा आरामात जाऊ शकतो.
I need water. Sienna, look at the
हो, आरामात. आणि तो थांबेल एक 5-10 मिनिटं जरी लेट झालं तरी बाहेर, त्याचा काही इश्यू नाही.
चला, गाडीचं दार ओपन आहे.
बरं, चला.
ऑलमोस्ट आम्ही आता एअरपोर्टला येऊन पोहोचलोय आणि आम्हाला जायचंय टर्मिनल 2 ला. आणि येताना भरपूर सारा ट्रॅफिक लागला आम्हाला, त्यामुळे यायला भरपूर उशीर झालाय. सुश्रुत येऊन थांबला असेल आता.
टर्मिनल मध्ये नवीन आहे, तर मी पण फर्स्ट टाइमच येतो इथे.
ओके.
पण बहुतेक मला कळलं.
सुश्रुतला आता फोन लावला.
हा,
इथे ना खूपच हे हकलतायत आज एकदम. काय माहिती एवढे कुठून आले एवढे हकलायला,
काय माहिती.
काय म्हणायचं ह्यांना.
इथं कोणी नसतं इथे.
एक्झॅक्टली, आज काहीतरी फुल एकदम गर्दी आहे आणि खूप सारे लोक थांबलेत. तरी चेतन खूप स्लो गाडी चालवतात, जेणेकरून भेट
मी मुद्दामून ट्रॅफिक मध्ये अडकतोय.
<laughs> मुद्दाहून ट्रॅफिक.
मला बहुतेक दिसलंय तुम्ही.
हो का?
आलायस का बाहेर तू? पी झोनला थांबू का?
तुमच्या राईटला बरोबर गेट आहे का?
हो हो हो, बरोबर गेट आहे.
हा, आलो मी तिथंच गाडी.
हा, हो, ये फास्ट ये, कारण ही बाई इथे हाकलू शकते.
पी झोनला, पी झोनला
हो.
आलाय तो, इकडून येतोय.
बघू कुठून कुठे आहे?
फायनली भेटलो. अरे परत
काय आलं?
परत एवढं फिरून यायचं म्हणजे अवघड आहे.
एवढे कुठून आले लोक?
काय कळत नाहीये. चल इथे.
हाय.
कसा झाला प्रवास?
बोरिंग.
ओके, ट्रंक ओपन कर.
पण काय मूवी बघितली.
Shaurya is very excited to see you. झोपला वगैरे नाहीये तो साधारण.
तुझा हेअरकट कसला कडक झालाय.
हो, केस कापलेत त्याचे. कसं होता?
मी मध्ये बस.
बॅकपॅक पण ठेवावं लागेल ना मागे. शौर्य, कोण आलं? <laughs> शौर्याला खूप आनंद झालाय. मी म्हणणार होते मी मागे बसते, पण त्याला तुझ्या शेजारी बसायचं. He is so excited.
ठीक आहे, पण
भेट झाली का? <laughs> चलो.
कशी झाली ट्रिप? Best best. आणि
काय काय केलं आम्हाला सोडून?
जास्त काय नाही, अगस्त्यचा बर्थडे आणि सानिकाचा बर्थडे.
हा. हो, दोघांचं पण आता होतीलच गप्पा. अगस्त्यच्या काय काय करामती आम्हाला सांग.
I love you too.
कसा पकडून बसला? अगो बाई, बिछडे साथी. कोण आलं?
आता आपण दंगा करूया.
आणि ती झोपली प्रिन्सेस.
Princess swimmer.
शौर्य अजिबात झोपला नाही. कधी एअरपोर्ट येणार, कधी एअरपोर्ट येणार, एवढं डोकं उठवलं त्यांनी. आणि त्याच्यात एवढी ट्रॅफिक लागली.
बरं झालं लागलं ट्रॅफिक.
हो ना. आज आहे आता नवीन दिवस. कालच्या व्लॉगची सुरुवात केली तेव्हाच मी बोलले होते की हा जो व्लॉग आहे तो 2 दिवसाचा असेल. आणि काल रात्री आम्ही सुश्रुतला एअरपोर्टवरनं घेऊन आलो. तर घरी आल्यावरती सुश्रुतनी जेवण वगैरे केलं आणि मग येस थोड्याफार गप्पा झाल्या आमच्या, पण तो पण खूप दमला होता कारण की टाइम डिफरन्स आहे, तर त्याला ऑलरेडीच झोप येत होती. तर त्यामुळं मग आम्ही घरी आलो आणि झोपलो. मग त्यानंतर मी काय फारसं फिल्मिंग केलंच नव्हतं घरी आल्यानंतर. तर म्हटलं की आता परत व्लॉग स्टार्ट करूया. तर आता आवरून झालेलं आहे माझं आणि आम्ही निघालो आहोत बाहेर. तर आता वाजल्या दुपारची वेळ आहे, लंच वगैरे ऑलरेडी झालंय आणि आम्ही दोघं बाहेर चाललोय, मी आणि सुश्रुत. तर इतके दिवस कुठे जायचं असेल तर मी एकटीच जात होते. सुश्रुतला थोडं मिस करत होते कारण की तो माझ्याबरोबर जनरली ग्रोसरीज करायला वगैरे येतो आणि त्याची हेल्प पण होते मला. पण आता रिसेंटमध्ये एकतर 2 आठवडे जास्त बाहेर जाणं झालंच नाही, पण जेव्हा केव्हा आम्ही ग्रोसरीज वगैरे करायला गेलो होतो तर त्यावेळेस भरपूर वेळा आठवण झाली होती त्याची. इथं बसलाय स्वतःचं कौतुक ऐकत. <laughs> कुठं चाललोय जरा सांग जरा.
Let's go. जिमची मेंबरशिप घ्यायला.
तर ॲक्च्युली आम्हाला दोघांना सुद्धा जिम लावायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की बरेच दिवसांपासून मी योगा क्लास करते, बरेच वर्षांपासून म्हणू शकतो, आणि गेले काही दिवसांपासून योगा क्लास थोडा बंद आहे. तर माझं घरच्या घरीच योगा करणं चालू होतं, पण ते काय एवढं हे होत नाहीये, म्हणजे काय म्हणायचं रेग्युलर नाही होत आहे. तर सुश्रुत मला म्हणे चल आपण दोघं पण जिमची मेंबरशिप घेऊया आणि दोघं जण जिम लावूया. जायचं?
Yes, let's go.
कशी झाली पण ट्रिपबद्दल काही जास्त बोलला नाहीस तू. काल तर झोपेतच होतास आणि आज आल्यावर पण फारसं काही सांगत नाहीस तू.
काय नाही, गेल्यानंतर लगेचच 2 दिवसामध्ये अगस्त्याचा बर्थडे होता, तर मग त्याचीच तयारी चालली होती, डेकोरेशन आणि हे सगळं. वीकडे होता त्याच्यामुळे, हां वीकडे होता त्याच्यामुळं अद्वैताला पण भरपूर काम होतं आणि मला पण होतं.
घरच्या घरीच केला त्यांनी बर्थडे.
सो आम्ही थोडंसंच घरी डेकोरेशन वगैरे केलं आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला मस्त.
कसा झाला पण? शांत बसून केक कापून घेतला का?
हो, म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी कोऑपरेट केलं, पण ठीक आहे, पहिला वाढदिवस काय आई वडिलांसाठीच असतो.
<laughs> That is true. तर सुश्रुतच्या न्यू जर्सी ट्रिपची जर हायलाईट काय असेल तर ती म्हणजे अगस्त्याचा पहिला वाढदिवस, आणि तो त्यांनी खूप एन्जॉय केला. आम्ही जाऊ शकलो नाही कारण की ड्यू टू सम रिझन्स यांना शौर्यची नुकतीच शाळा सुरू झाली होती आणि चेतनचंही ऑफिस होतं. सो आम्ही म्हणलं की नंतर येऊ आम्ही परत. तर चला आता कुठल्या जिममध्ये जातोय, जिम कसा आहे वगैरे या सगळ्या गोष्टी शेअर करते. एकदा ऑलरेडी मी जाऊन आली आहे तिथे. माझी पर्स घे रे सुश्रुत, तिथंच आहे बघ. तर <clears throat> येऊन पोचलो इकडे आणि आपल्याला इथे जायचं आहे 24 our fitness. Just आम्ही मेंबरशिप घेतलेली आहे जिमची आणि उद्यापासून आम्ही दोघं जिमला येणार आहोत असं ठरलेलं आहे. Let's see. आणि आतमध्ये मी इथूनच जिमचा एंट्रन्स आहे, पण मी आतमध्ये जास्त video वगैरे केला नाही कारण की उगाच लोकांची प्रायव्हसी मला म्हणजे नाही आवडत तसं. तर सगळेजण वर्कआउट वगैरे करत होते, तर म्हणून मग मी काय video वगैरे जास्त केला नाही. How excited you are?
Pretty much.
<laughs> Sushrut खूप जास्त एक्सायटेड आहे, मी पण आहेच आहे. पण येस, मला ना योगा वगैरे अशा गोष्टी जास्त आवडतात जिमपेक्षा. आणि मोस्टली मी जिममध्ये येऊन आता काय करणार आहे, माझा काय प्लॅन आहे, तर ते सगळं मी तुमच्याबरोबर एक दिवशी व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी शेअर करेनच, कारण की खूप जणांना मोटिवेशन मिळतं या सगळ्या गोष्टींमधनं. आणि मला पण असंच झालं, सकाळी आल्यावरती सुश्रुत मला म्हणला नाही नाही दीदी आपल्याला जिम तर लावायलाच पाहिजे. आणि म्हणजे अचानक असं मला झालं की येस आपल्याला जिम लावायला पाहिजे, चला चला. किती दिवसांपासून आपण फक्त ह्याच्याबद्दल गप्पा मारतोय, बोलतोय, पण ॲक्शन काहीच घेत नाही आहे. सो असं म्हणू शकतो की आज मला सुश्रुतकडनंच मोटिवेशन मिळालं आणि आम्ही इथे आलो, मेंबरशिप घेतली. आता बघूया उद्यापासून सुरू.
येस,
जायचं का घरी? अरे मला ॲक्च्युली इथे काम होतं आणि ॲमेझॉनचं एक पॅकेज होतं, ते रिटर्न करायचं होतं.
चला. पॅकेज कुठे आहे?
ट्रंकमध्ये.
मग ठीक आहे, चल. नाहीतर पॅकेज घरी आणि
नाही नाही नाही, पॅकेज बहुतेक तरी ट्रंकमध्येच, I am not sure, पण बघूया, असायला पाहिजे.
गाडी ठीक आहे.
कुठे गाडी? 10 मिनिटाचीच होती आणि तिथे ना त्यांनी जिममध्ये आम्हाला टूर वगैरे दिली सगळी, म्हणजे फिरवून सगळं जिम दाखवलं आणि इंडोर पण आहे, आउटडोअर पण आहे, खूप मोठं आहे जिम. सो बेस्ट वाटलं मला. मी आता आलो आहोत पेट्रोल भरण्यासाठी आणि सुश्रुत हेल्प करतोय मला, पेट्रोल भरतोय. नाहीतर एरवी काय होतं की गाडी इथे स्वतः स्वतःच लावायला लागते आणि स्वतः स्वतःच पेट्रोल भरायला लागतं, पण आज तो आहे तर मला खाली उतरावं नाही लागणार. तर आता भरू पेट्रोल आणि मग घरी जाऊ. आम्ही आलो आहोत कॉस्कोच्या पेट्रोल पंप च्या इथे. तर बघा केवढे सारे असतात आणि सगळ्यांनी स्वतः स्वतः गाडीतून उतरायचं, स्वतः स्वतः पेट्रोल भरायचं आणि पैसे पण इथेच पे करायचे. तर बरेचदा तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलंच असणार आहे, ह्याच्यावरती खूप जण video बनवतात की america मध्ये कसं पेट्रोल भरायचं वगैरे. So it's very common. पण आमचं पण आता ऑलमोस्ट भरून झालंय. सुश्रुत इथे उभा आहे. ओके, तर आता जस्ट मी घरी आले आणि बाहेर गेले होते, म्हणजे जिमची मेंबरशिप घेण्यासाठी गेले होते, तिकडून आले घरी आणि तोपर्यंत सियाना शौर्यला घरी घेऊन यायची वेळ झाली होती. सो त्यांना घेऊन आले घरी आणि म्हणजे मी शौर्यला घेऊन आले, चेतन सियानाला घेऊन आले. आणि आज सियानाच्या क्लासला सुट्टी आहे, सो सियानाचं आता खेळणं चालू आहे, शौर्यचं पण खेळणं चालू आहे. तर इकडे गरमागरम मस्त चहा टाकलेला आहे आणि आता संध्याकाळचं रुटीन चालू. तर आजचा जो video आहे तो काल रात्रीपासूनच मी स्टार्ट केलेला आणि तेव्हापासून ते आतापर्यंतचा video तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. बघूया जेवणामध्ये काय बनवायचं, अजून काहीच ठरवलं नाही आहे. घरामध्ये बिलकुल ग्रोसरी वगैरे सगळं संपलेलं आहे, सो लवकरच ग्रोसरी करायला पण जायला लागणार आहे आणि ते तर तुम्ही येणाऱ्या एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघालच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज गांधी जयंती सुद्धा आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही हा video बघणार तेव्हा गांधी जयंती आहे, तर तुम्हाला सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.